ग्रो मोर फायनान्स फायनान्सचे आरोपी भूपेंद्र सावळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रचंड लूट जी केलेली आहे त्या संदर्भात मी पूर्वीपासून पाठपुरावा करत आहे. राहता पोलीस स्टेशन तसेच शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल व्हावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न केलेले आहे. ते फिर्यादींना सर्व परिस्थिती माहीत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एल सी बीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी या मुख्य आरोपीला ताब्यात घेतलं होतं आणि त्यावेळेस दीड कोटी रुपये घेऊन या आरोपीला सोडलं, तशा प्रकारची बातमीसुद्धा पुण्यनगरीमध्ये प्रसारित झालेली आहे. अत्यंत गंभीर प्रकार आहे, कारण त्याच वेळेस जर या आरोपीवर कारवाई झाली असती तर शिर्डी मतदारसंघातील हजारो लोकांची जी फसवणूक झालेली आहे तर ते लोक त्यांचे पैसे वाचले असते. परंतु एल सी बीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःला पैसे मिळावे यासाठी आरोपीला उचलून आणलं आणि पैसे घेऊन त्या ठिकाणी सोडून दिलं. आपण वरिष्ठ नेत्यांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या बाबतीत आपण बोललेलो आहोत आणि या एल सी बीच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी मी स्वतः याचा पाठपुरावा निश्चितपणे करणार आहे. कारण त्या अधिकाऱ्यांमुळे आमच्या या शिर्डी मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपण पाहिलं असाल की श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी सुद्धा या एल सी बीच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याबाबत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मांडला आणि त्यावेळी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की आम्ही याची या प्रकारची चौकशी करून कारवाई करू म्हणून. माझा या निमित्ताने सवाल आहे की जानेवारी महिन्यातच जर गुन्हे दाखल झाले असते तर या आरोपींना वेळ मिळाला नसता गुंतवणूक करायला. या आरोपीने काय केलं की व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी त्याचे जे गावोगावी एजंट आहे, त्याचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांमार्फत किंवा त्याचे जे काही राजकीय हस्तक आहे त्यांच्यामार्फत त्यांनी लोकांना आव्हान केलं की मी जूनमध्ये तुमचे पैसे देतो, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करू नका. लोकांनी विश्वास ठेवला. लोकांचा असा समज झाला की आपण जर फिर्याद दिली तर आपले पैसे बुडतील, आरोपी जेलमध्ये जाईल असं लोकांना वाटलं. परंतु मी या लोकांना सांगू इच्छितो, जो आरोपी तुमचे पैसे कधी देणारच नव्हता, तुमचे पैसे केव्हा मिळतात? ज्यावेळेस तुम्ही फिर्याद देता. फिर्याद दिल्यानंतर पोलीस त्याची प्रॉपर्टी जप्त करतात. त्यांनी पैसे खात्यातून कुठं कुठं टाकले किंवा कोणाकोणाच्या खात्यात गेलं, ही किती मोठी साखळी आहे हे सर्व शोधतात आणि ते सर्व जप्त करून आणि मग न्यायालयामार्फत ते पैसे मिळत असतात. म्हणून कुठलाही आरोपी आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर या टोळ्या नुसत्या शिर्डी मतदारसंघात नाही, आपण पाहिलं असेल की पारनेरमध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयांची लोकांना त्या ठिकाणी फसवलेलं आहे. सुपे एम I D सीत ज्यांनी जमिनी गेल्या त्या जमिनीचे पैसे मिळवले ते सुद्धा लोकांचे पैसेही त्या ठिकाणी गेले. आणि एवढंच काय, दुसरं आपण पाहिलं असेल की सह्याद्री मल्टी सिटीत म्हणजे श्रीगोंदा भागातही कोट्यवधी रुपयांना लोकांना फसवलेले आहे. पद्धत एकच आहे, फक्त सांगायचं की शेअर शेअरमध्ये मी गुंतवणूक करतो आणि आपल्याला जास्त व्याज देतो. हे लोक ह्या टोळ्या राज्यभर आहेत. चाळीस ते पन्नास बोगस कंपन्या राज्यभर आहे आणि राज्यभर हे लूट करतायत. आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना याबाबत कल्पना दिली की हा फार गंभीर प्रकार आहे, हे थांबवणं गरजेचं आहे आणि या आरोपींवर कारवाई होणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यात या लुटारूंच्या टोळ्या अशाच सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी लुटत राहतील. आपण त्या ठिकाणी पाहतो की लोक केव्हा पैसे गुंतवतात की समाजातील जे प्रतिष्ठित लोक आहेत ते त्या ठिकाणी पैसे गुंतवत असतात. शिक्षक असेल, उद्योजक असेल, पोलीस असेल, हे सर्वजण त्या ठिकाणी पैसे गुंतवत होते आणि त्यांना पाहून लोकांना वाटलं की हे प्रतिष्ठित मंडळी जर पैसे गुंतवत आहेत तर आपणही पैसे गुंतवू, म्हणजे लोकांना वाटलं सुरक्षित आहे, पैसे मिळतील आपल्याला. आणि म्हणून सर्वसामान्य लोक या आमिषाला बळी पडले आणि या शिर्डी मतदारसंघातील हजारो लोकांचं नुकसान यामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी पूर्वीपासून जे सांगत आहे की आजही मला आश्चर्याचं वाटतं की आजही काही लोकांना वाटतं की हा आरोपी आपल्याला पैसे देईल. हा आरोपी आपल्याला पैसे कधीच देणार नाही. आपण ज्यावेळेस फिर्यादी दाखल करू, आणि मी लोकांना आव्हान करतो की जे जे लोक फिर्यादी देतील किंवा पोलिसांकडे तक्रार देतील त्यांनाच ते पैसे परत मिळणार आहे, कारण त्यांचा रेकॉर्ड झालेला असेल की मी पैसे गुंतवलेले आहेत. परंतु काही लोकांना भीती वाटते, कुठलंही घाबरायचं कारण नाही. आज आपण त्या ठिकाणी पाहतो की बऱ्याच वेळेस म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सूचना केलेल्या आहेत संबंधित पोलीस स्टेशनला की लोकांची तक्रार घ्या म्हणून, परंतु खाली बऱ्याच ठिकाणी मी पाहतो की ठाणे अंमलदार त्यांना परत पाठवतात की जा नगरला जा, अहिल्यानगरला जा, तिथे आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार नोंदवा. परंतु मी या गुंतवणूकदारांना आव्हान करतो, आपण शिर्डी परिसरातील असेल तर शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवा, राहता परिसरामध्ये आपलं गाव असेल तर आपण राहता पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवा. आपली जर तक्रार घेतली नाही तर माझ्याशी संपर्क करा, मी आपल्याला सर्व प्रकारची मदत त्या ठिकाणी करायला तयार आहे. कारण माझा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे की माझी भूमिका, लोकांनी जे गुंतवलेले पैसे ते लोकांनी गुंतवलेले पैसे त्यांना परत मिळाले पाहिजे. त्यासाठी मानसिकदृष्ट्या जे लोक खचलेले आहेत त्यांचं मनोधैर्य वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. त्यांनी कोणीही आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलू नये यासाठी सुद्धा मी बऱ्याच लोकांना समजून सांगितलेलं आहे. आणि या सर्व लोकांनी त्यांचे बँकेचे जे स्टेटमेंट असतील ते स्टेटमेंट घेऊन, त्यांचे जे पुरावे असतील ते पुरावे त्या ठिकाणी घेऊन पोलिसांकडे त्या ठिकाणी जावं. आजही आपण पाहतो की त्यांची पद्धत जी सारखी आहे की व्हॉट्सअपच्या द्वारे, म्हणजे श्रीगोंदा असेल, पारनेर असेल, सर्व ठिकाणी त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप केले ते आणि व्हॉट्सअपच्या द्वारे त्यांचे एजंटही त्याच्यात घातलेले होते आणि ते स्वतः लोकांना आवाहन करायचे की आम्ही तुमचे पैसे देणार आहे. आरोपी कधीच सांगत नाही पैसे देणार नाही म्हणून, आरोपी सांगणारच देणार आहे म्हणून, परंतु फक्त स्वतःवरचे गुन्हे आपल्यावर दाखल होऊ नये म्हणून ते पैसे देणार असल्याचे त्या ठिकाणी भासवत होते. ते लोकांना पैसे कधीच देणार नव्हते. पैसे मिळण्याची पद्धत एकच आहे की आपण जेव्हा तक्रार करणार आहे ही न्यायालयामार्फत आणि पोलिसांमार्फतच आपले पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. आणि सर्वात गंभीर आहे की जसं आपण पाहतो की <clears throat> एलसीबीच्या पोलिसांनी जो प्रकार केला तो पोलीस तो प्रकार अत्यंत घृणास्पद, अत्यंत गंभीर असा प्रकार होता. कारण त्याला जर ताब्यात म्हणजे त्यांनी जर फसवणूक केली नव्हती तर पोलिसांनी त्याला का उचललेलं होतं? तो जे लोकांना सांगायचं की मी तुम्हाला पैसे देतोय, तो फसवतोय पोलिसांना माहीत होतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यालाही माहीत होतं की आपण फसवतो म्हणूनच आपण पोलिसांना पैसे देतोय. म्हणजे जो आरोपी आहे भूपेंद्र साळवे, याला माहीत होतं की आपण या हजारो लोकांची कोट्यवधी रुपयाची लूट केलेली आहे आणि म्हणून पोलिसांना पैसे दिल्याशिवाय आपल्याला ते सोडणार नाही, म्हणून या भूपेंद्र सावळेने त्याच वेळेस पोलिसांना पैसे देऊन स्वतःची सुटका करून घेतली. परंतु त्याच्यामुळे हजारो कुटुंब आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर त्या ठिकाणी आहे. कारण लोकांनी काय केलं, हे पैसे गुंतवण्याकरता स्वतःचे नातेवाईक असतील, काही सहकारी मित्र असतील, त्यांनाही सांगितलं की हे पैसे गुंतवा. म्हणजे ही अशी चैन तयार झाली आणि बऱ्याच लोकांनी व्याजाने पैसे आणून, मित्रांकडून पैसे, नातेवाईकांकडून उसने पैसे आणून, काहींनी शेत जमिनी त्यांनी त्या ठिकाणी विकल्या, काहींनी सोसायटीचं कर्ज त्या ठिकाणी घेतलं, काही कामगारांनी त्यांच्या सोसायटीचं कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि आपल्या मुलीचं लग्न करायचं आहे, आपल्या मुलीचं शिक्षण करायचं आहे, सात आठ महिन्यात डबल होणार आहेत, अशा आशेने हजारो लोकांनी या शिर्डी मतदारसंघातल्या लोकांनी पैसे गुंतवले. परंतु मी या निमित्ताने लोकांना परत एकदा आवाहन करतो की आपण आपलं मनोधैर्य अजिबात खचू देऊ नका. आम्ही आपल्या पाठीशी शेवटपर्यंत राहणार आहे आणि आपले पैसे कसे मिळतील यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न, कायदेशीर जी जी मदत लागेल ती सगळी मदत देण्याचा प्रयत्न करू. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहात त्या ठिकाणी सांगितलं की राज्यभर हा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे आणि याच्याकरता स्वतंत्र तपास यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी उभी करणार आहोत. त्यांनी सांगितलं मालमत्ताच्या मूल्यांकनाच्या संदर्भात सहकार्य करणारी स्वतंत्र यंत्रणा, अर्थतज्ञ, कायदेतज्ञ, प्रॉपर्टी व्हॅल्युअर हे सगळे आम्ही उभे करणार आहोत. कारण या यापूर्वी काय झालं की आरोपींना अटक झाली, परंतु त्याची ज्या प्रॉपर्टी आहेत त्याची विक्री लवकर झाली नाही. म्हणून या प्रॉपर्टींची विक्री लवकर होऊन ज्यांनी पैसे गुंतवले ते पैसे लवकर मिळण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे स्वतंत्र यंत्रणा त्या ठिकाणी उभारणार आहे आणि या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी कायद्यातही ते दुरुस्ती करणार आहे असं त्यांनी विधानसभेच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे मला काय अभिमानाने असं सांगायचं नाही, परंतु सुरुवातीपासून या शिर्डी मतदारसंघात हा गुन्हा दाखल व्हावा, या गुंतवणूकदारांना आपण पाठबळ दिलं, त्यांच्या पाठीशी राहिलो म्हणून राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि याचा पाठपुरावा चालू झाल्यामुळे हे सर्व उघडकीस आलं की एलसीबीच्या पोलिसांनी कसं ताब्यात घेतलं, कसे दीड कोटी रुपये घेतले, हे सर्व आता त्या ठिकाणी उघडकीस येत आहे. आणि जे जे सामील आहे या कटकारस्थानात, जे जे अजून आरोपी व्हायचे राहिले असतील ते सर्व आरोपी झाले पाहिजे, फरार आरोपी पकडले गेले पाहिजे. एवढंच काय मी तुम्हाला सांगतो की जे लोक या शिर्डी संस्थांमध्ये कामाला होते त्या गुंतवणूकदारांचे मुख्य आरोपीचे वडील म्हणजे जे आरोपी आहेत ते गेल्या सात आठ महिन्यापासून संस्थांमध्ये येतच नाही, फरार आहे. परंतु तरी सुद्धा शिर्डी संस्थांच्या अधिकाऱ्यांनी काहीच कारवाई केली नव्हती. जे जे आरोपी आहेत, जे फरार आहेत ते येत नाही. एवढंच काय, जे आरोपी झाल्यानंतर ते त्यांच्या रजेची अर्ज मंजुरी करता पाठवत होते, मला कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि मग मी शिर्डी संस्थांच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं, अहो म्हटलो कोट्यवधी रुपयाचा चुना या लोकांनी लावला आणि ते शिर्डी संस्थांमध्ये सात सात आठ आठ महिने येत नाही तरी संस्थान त्यांच्यावर कारवाई करत नाही. हे त्यांना मी सांगितलं, त्यांच्या निदर्शनात आणलं, मग ती कारवाई त्या बाकीच्या कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी झाली. त्यांना ज्या पद्धतीचं मोह जाळात त्यांनी आमिष दाखवलं होतं त्यामुळे ते गुंतले. आता आपलं काम काय आहे की आता भूतकाळात जाण्यापेक्षा भविष्य काळात त्यांना कसं आपण पाठबळ देता येईल, त्यांचे पैसे कसे रिकव्हर करण्याचा प्रयत्न करता येईल हे पाहिलं पाहिजे ना. आपण जर सांगत बसलो नाही त्यांचे पैसे कधीच मिळणार नाही, असं नाही, आपण मिळवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे, आपली भूमिका ही पाहिजे. आणि म्हणून माझी निश्चितपणे भूमिका आहे की जे जे पैसे त्यांनी जिथे इथे गुंतवलेले असतील ते पोलिसांनी शोधून काढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे की त्याच्या अकाउंटमध्ये पैसे कुठे कुठे गेलेले आहेत. काही तर मला काही लोकांनी सांगितलं की आमचे कॅश पैसे सुद्धा लोकांनी दिलेले आहे. म्हणजे त्यांनी सुरुवातीला सांगितलं कॅश घेणार नाही आणि नंतर नंतर शेवट त्याला जेव्हा ही स्कीम बंद करायची होती त्यांनी सांगितलं की मी आता, त्यांनी कॅश पण स्वीकारले. म्हणजे त्याला गाशा गुंडाळायचाच होता सगळा. आणि मी लोकांना, गुंतवणूकदारांना आणि त्याच्या ज्या टोळ्या आहेत त्यांना सांगू इच्छितो की आप तो जो सांगत होता ना की बाबा मी चांगला आहे, मी अडचणीत आलेलो आहे, शेअर मार्केटमध्ये मार्केट पडल्यामुळे मी अडचणीत आलेलो आहे, आणि तुझा एवढा प्रामाणिक होता तर तू दीड कोटी रुपये पोलिसांना देऊन तुझी सुटका का करून घेतली? सर्वात महत्वाचा हा मुद्दा आहे. तुम्ही जर चोरी केलेली नाही तर तुम्ही पोलिसांना का पैसे दिले त्या ठिकाणी? आणि पोलिसांना पण माहित होतं की हा फसवणारा आहे, याच्या टोळ्या आहे, म्हणून पोलिसांनी त्याला उचललं. आणि पोलिसांनी त्याचा विचार नाही केला एलसीबीच्या अधिकाऱ्यांनी की गोरगरीब मारणार आहे म्हणून शिर्डी मतदारसंघातले. त्यांनी फक्त स्वतःचा फायदा पाहिला आणि त्यामुळे शिर्डी मतदारसंघातील हजारो लोक, कामगार असतील, शेतकरी असतील, सर्व लोक त्या ठिकाणी बळी पडले, कोट्यवधी रुपये लोकांच्या त्या ठिकाणी गेले. आणि म्हणून याचा निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाल्याशिवाय आणि त्यांनी जे पैसे गुंतवलेले वेगवेगळ्या ठिकाणी आहे ते रिकव्हर रिकव्हर करण्यासाठी मी निश्चितपणे पाठपुरावा करीन, हे पुन्हा एकदा सांगतो.